Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला तीनशे एक्कावन्न वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त आज सहा जून रोजी रायगडावर शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात येतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकाराने किल्ले रायगड दुमदुमला आहे. शिवभक्तांमध्ये मोठे उत्साहाचं वातावरण असून पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या शिवभक्तांनी लोककलांचे सादरीकरण आणि पोवाडे यामुळे रायगडावरील वातावरण शिवमय झालं असल्याचं पाहायला मिळतंय. या सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो शिवप्रेमी आले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात महायुतीचे धूळदाण उडाल्यानंतर महायुतीच्या नेत्यांसह सरकारमध्येही सुद्धा एकच खळबळ उडाली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी महायुतीच्या पराभवाची पूर्ण जबाबदारी घेत पदातून मुक्तता करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी पदातून मुक्तता करण्याची मागणी करतानाच पक्ष संघटनेसाठी वाहून घेण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र त्यांच्या निर्णयाला राज्यातील नेत्यांनी विरोध करत पराभवाची सामूहिक जबाबदारी असल्याचं म्हटलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमित शहा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये फोनवरून चर्चा झाली आहे. या चर्चेमध्ये उपमुख्यमंत्री पद सोडण्यावर चर्चा झाल्याची माहिती समोर येते. चेंबूर कॅम्प येथे गॅस सिलेंडरचा मोठा स्फोट झालाय. एका दुकानात हा स्फोट झाला असून दुकान मुख्य रस्त्यावर असल्याने यामध्ये अनेक जण जखमी झाले असून त्यांना तत्काळ खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळी अग्निशमक दलाच्या तीन गाड्या दाखल करण्यात आल्या. वर्धा जिल्ह्यात कोल्ही येथे पारधी बेड्यावर एका अल्पवयीन मुलीचा व मुलाचा विवाह लावण्यात येत होता. मुलगा हा यवतमाळ जिल्ह्यातील होता. याबाबत माहिती ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट कैलास सत्यार्थी फाउंडेशन या टीमला मिळाली होती. या टीमला माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन बालविवाह थांबवलाय. प्रेमयुगलाने राहत्या घरात एकत्र गळफास घेतल्याची धक्कादायक घटना शिरूर तालुक्यातील शिक्रापूर येथे घडली आहे. या दोघांनी एकाच दोरीने गळफास घेतल्याचं आढळले. प्रेमीयुगलाने आत्महत्या केल्याचं बोललं जात आहे. ही घटना समोर आल्यानंतर संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली आहे. गणेश सकाराम कुडले व अनिशा संजय चांदेकर अशी आत्महत्या केलेल्यांची नावे आहेत. घटनास्थळावर एकच सुसाईड नोट लिहून ठेवली आहे. आम्ही आमच्या स्वइच्छेने करत असून यात आमच्या कुटुंबाचा काहीच संबंध नाही. आमच्यामुळे ज्यांना त्रास होत होता त्यांना त्रास होणार नाही असा मजकूर सुसाईड नोटमध्ये लिहून ठेवण्यात आला.
सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्राच्या राजकारणातील खलनायक हे देवेंद्र फडणवीस आहेत. लोकांना जेवढा राग मोदी शहांवर नाही तेवढा राग महाराष्ट्रात फडणवीसांवर आहे. हातात आलेली सत्तेचा त्यांनी चुकीचा वापर केलाय. न्यायालयीन कामकाजावर दबाव आणला आहे. पोलिसांचा वापर राजकीय कामासाठी करण्यात आलाय. देवेंद्र फडणवीस हा नेता दिल्लीत जाऊन महत्त्वाची कामगिरी करू शकला नाही अशी आमच्या सारख्या महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्यांची सुरुवातीला भूमिका होती. पण पुढील काळात फडणवीसांनी सुडाचं कपटी राजकारण केलं, त्यामुळे महाराष्ट्राची राजकीय संस्कृतीचा देवेंद्र फडणवीस या वृत्तीने केला आहे, अशा शब्दात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केली आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर बारामतीच्या राजकारणाची दिशा बदलू लागली आहे. बारामतीकरांनी थोरल्या पवारांना कौल दिल्याने राजकारण ढवळून निघालं आहे. या निकालाने दूरगामी परिणाम बारामतीवर होण्याचे संकेत आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारात पायाला भिंगरी बांधून मतदारसंघ पिंजून काढणाऱ्या विद्या प्रतिष्ठानचे विश्वस्त युगेंद्र पवार यांचा महत्त्वाचा सहभाग राहिलाय. बारामती निकालाने आगामी विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या विरोधात शरद पवार गटाच्या वतीने युगेंद्र पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता अधिक बळकावली आहे. नवी मुंबईतील तळोजा पाटीलवाडी येथे राहणाऱ्या आलिया शेख हिने घरात कुणी नसल्याचं सांगून मित्र समीर शेख याला भेटायला बोलवलं होतं. त्याचवेळी आलिया हिचा भाऊ घरी आला व दार उघडण्यास सांगितले असता वेळेस दार न उघडल्याने त्याने दरवाजा तोडला. आपल्या बहिणीला एका मुलासोबत पाहिल्यावर राग न अनावर झाल्याने मुलींच्या वडिलांच्या साथीने मुलाच्या भावाने समीर यास फावडा व कोयत्याने शरीरावर वार करून जबर जखमी केला. जखमी समीर याचा जागीच मृत्यू झालाय. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच आरोपी ताहिर युसुफ शेख यास अटक केली असून दुसरा आरोपी फरार असून युसुफ शेख याचा शोध सुरू आहे. दोन्ही आरोपींवर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास तळोजा पोलीस करीत आहेत. आज सर्वत्र तीनशे एक्कावन्नवा शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये देखील शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यानिमित्त क्रांती चौक येथून शोभायात्रा काढण्यात येणार आहे. यावेळी विविध शिवकालीन वेशभूषा साकारत नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत. या शोभायात्रेमध्ये नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मान्सूनचं महाराष्ट्रातील आगमन काही तासांवर येऊन ठेपलं आहे. गोव्यात दाखल होत मान्सून महाराष्ट्राच्या उंबरठ्यावर पोहोचलाय. आज मान्सून तळ कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यात दाखल होण्याची शक्यता आहे. तर दहा जूनपर्यंत विदर्भाचा काही भाग वगळता बहुतांश महाराष्ट्रात मान्सूनची प्रतीक्षा होण्याचे संकेत हवामान तज्ज्ञांनी वर्तवले आहेत. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.